सकाळी पदयात्रा, दुपारी बैठका, रात्री कोपरासभा. प्रचाराचे रान तापले, भाडोत्री प्रचारकांना भाव. महापालिका निवडणुकीचे रणमैदान तापू लागलेले असून प्रभागातील जास्तीत जास्त मतदारांना पोहोचण्यासाठी उमेदवारांनी पायाला भिंगरी बांधलेली आहे. सकाळी पदयात्रेद्वारे घरोघरी संपर्क, दुपारी गल्लीनिहाय बैठका, रात्री कोपरासभा असे हाऊसफुल वेळापत्रक तयार केलेले आहे. प्रचारासाठी बारा दिवसांचा अवधी हाती असल्याने उमेदवारांनी नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा राबवलेली आहे. प्रमुख पक्षांच्या उमेदवारांची तिकिटे लवकर निश्चित झाल्याने त्यांनी आपला प्रभाग पिंजून काढलेला आहे. तिकिटासाठी रस्सीखेच झालेल्या ठिकाणी मात्र उमेदवारांना मतदारांपर्यंत पोहोचण्यास धावपळ करावी लागत असल्याचे दिसत आहे. यंदा प्रभाग रचनेत फारसा बदल झालेला नाही. मिरज आणि कुपवाड शहरामध्ये जोडून असणाऱ्या प्रभागात मात्र बदल झाले आहेत. त्यामुळे येथील नव्या मतदारांपर्यंत पोहोचून आपली भूमिका मांडण्यासाठी प्रयत्न करावे लागत आहेत. विस्तारित भागातील प्रभागांमध्ये चारही उमेदवारांनी प्रचाराचे स्वतंत्र नियोजन केलेलं आहे. थोड्या थोड्या वस्त्या वाटून घेतल्या आहेत. सकाळी नऊ दहा वाजता पदयात्रेसाठी बाहेर पडल्यानंतर घरी परतण्यास एक दोन वाजून जात आहेत. त्यानंतर काही ठिकाणी गठ्ठा मतदानाच्या बैठका होतात. दुपारनंतर पुन्हा पदयात्रा आणि रात्री मुख्य चौकात कोपरासभा घेतल्या जात आहेत. पदयात्रेत अग्रभागी अल हलगीवाले आणि उमेदवारांची छबी झळकवणारे डिजिटल पोस्टर्स घेतलेले कार्यकर्ते असे पदयात्रेचे सर्रास दिसणारे चित्र आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.